कर्माप्रमाणेच गती प्राप्त होते. जसे आपले कर्म राहतात तशी आपल्याला काय मिळते? गती मिळते. तर आजची ही गोष्ट आहे तिस्स स्थविराची. कुणाची आहे? तिस्स स्थविराची. तर भगवान बुद्धाने धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 126 म्हटलेली आहे. गब्भमेके उपज्जंती निरयं पापकम्मिनो सग्गं सुगतिनो यंती परिनिब्बंती अनासवा. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, काही लोक गर्भात जन्म घेतात. काही लोक कशामध्ये जन्म घेतात? गर्भात जन्म घेतात. तर काही अकुशल कर्म करणारे नरकात पडतात. आणि जे लोक अकुशल कर्म करतात ते कुठे जन्म घेतात? नरकामध्ये जन्म घेतात. तो तिथे बघा, नरक लोक दिसत आहे आपल्याला त्या पूर्ण ह्याच्यामध्ये. ठीक आहे. तर तशा नरक लोकामध्ये काही लोक जन्म घेतात. कुशल कर्म करणारे सुगती प्राप्त होऊन देवलोकात पोहोचतात. आणि जे लोक कुशल कर्म करतात त्यांना सुगती प्राप्त होते आणि ते देवलोकामध्ये पोहोचतात. ते तिकडच्या साईडला वरती देवलोक आहे. ठीक आहे. तर कुशल कर्म करणारे सुगती प्राप्त होऊन देवलोकात पोहोचतात. तर अनाश्रवांना अर्हतांना परिनिब्बाण प्राप्त होते आणि अर्हतांना परिनिब्बाण प्राप्त होते. ठीक आहे. श्रावस्ती येथील जेतवन विहारात विहरत असताना तथागतांनी स्थविर तिस्सांना उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. कुणाला उद्देशून? स्थविर तिस्सांना उद्देशून तथागतांनी ही गाथा म्हटलेली आहे. श्रावस्ती नगरामध्ये एक मणिरत्नकार व त्याची पत्नी राहत असे. मणिरत्नकार आणि त्याची पत्नी राहत होते. त्यांच्याकडे तिस्स नावाचे स्थविर सतत 12 वर्षे भिक्षाटनास येत असत. ते जे जोडपे राहत होते पती पत्नी, त्यांच्याकडे हे जे तिस्स नावाचे स्थविर होते हे सतत 12 वर्षे रोज त्यांच्याकडे भिक्षाटनासाठी जायचे. ते दाम्पत्य दररोज त्या स्थविरांना भोजनदान करीत असत आणि ते दोघेही पती पत्नी त्या स्थविरांना दररोज भोजनदान करीत असत. एके दिवशी तो मणिरत्नकार स्थविरांच्या समोरच मांस कापीत होता. आता एक दिवस काय झाला, जेव्हा तिस्स स्थविर आले तेव्हा काय झालं, हा जो मणिरत्नकार होता हा त्यांच्या समोरच मांस कापीत होता. त्याचवेळी राजा प्रसेनजिताचा कर्मचारी मणिरत्न घेऊन त्याच्याकडे आला व म्हणाला की मणिरत्नास नीट आकार देऊन व स्वच्छ करून राजाकडे त्वरित पाठवावा. आणि त्याचवेळी जे प्रसेनजित राजा होते त्यांचा कर्मचारी होता तो मणिरत्न म्हणजे मण्यांना नाही का, मणी आणि रत्न त्यांना शेप वगैरे चांगलं साईज वगैरे देऊन बनवणे, ठीक आहे. तर त्याचवेळी प्रसेनजिताचा कर्मचारी त्यांच्याकडे आला आणि त्यांना म्हटलं की ह्यांना चांगलं आकार देऊन स्वच्छ करून राजाकडे तुम्ही घेऊन या, लवकर पाठवा. मणिरत्नकाराने ते रत्न मासाने भरलेल्या हातानेच घेतले. आणि जो मणिरत्नकार होता त्याने ते जे रत्न होते ते तो मांस कापत होता, तर त्याच मासाच्या म्हणजे त्याच घाणेरड्या हाताने त्यांनी हात स्वच्छ न धुता त्याच हाताने त्यांनी ते रत्न घेतले व पेटीवर ठेवून हात धुवायास घरात गेला. आणि त्यांनी ते पकडले, पेटीवर ठेवले आणि मग हात धुण्यासाठी तो घरामध्ये गेला. त्याच्या घरी एक पालतू सारस पक्षी होता. त्याच्या घरी एक सारस पक्षी त्यांनी पाळून ठेवलं होतं. मणिरत्नास लागलेल्या मांसाच्या गंधाने त्या पक्षाने रत्नासच मांसाचा गोळा समजून गिळून टाकले. तो जो पक्षी होता, आता त्या त्या रत्नाला थोडंसं मांसाचं काहीतरी लागलं असेल तर त्या पक्षाला थोडंसं टेस्ट सुगंध किंवा त्याच्याने समजून आला, तर त्यांनी तो मांसाचा गोळा समजून गिळून टाकला. ते रत्न गिळताना स्थविरांनी सुद्धा पाहिले होते. आणि त्या पक्षीने जेव्हा ते रत्न गिळले तेव्हा कुणी बघितले? जे तिस्स स्थवीर होते त्यांनी सुद्धा बघितले होते. मणिरत्नकार हात धुवून वापस आल्यानंतर पेटीवर ठेवलेले मणिरत्न अदृश्य झालेले दिसले. जेव्हा तो मणिरत्नकार हात स्वच्छ धुवून वापस आला तेव्हा त्यांनी जे पेटीवर जो रत्न ठेवला होता तो त्याला दिसला नाही. त्याने पत्नीस, मुलास व इतरांनाही विचारणा केली की पेटीवर ठेवलेले मणिरत्न कोणी उचलून नेले. त्याने आपल्या पत्नीला बोलवलं, मुलांना बोलवलं आणि सगळ्यांना बोलवून विचारलं की हे पेटीवर जे मणिरत्न ठेवले होते ते कोण घेऊन गेले. परंतु सर्वांनीच नकारार्थी उत्तर दिले. परंतु सगळ्यांना कुणालाच माहिती नव्हते ते कुठे गेले म्हणून, त्यामुळे कुणीही त्याचे सही उत्तर देऊ शकले नाही. सर्वांनी म्हटलं आम्हाला काही माहिती नाही. हे ऐकून त्याला वाटायला लागले की ते मणिरत्न नक्कीच त्या स्थविरांनी घेतले असले पाहिजे. हे सगळं ऐकून मग त्याला काय वाटलं की तिथे फक्त कोण होतं, स्थवीरच होते, म्हणजे स्थवीर तिस्स होते. तर त्यांना वाटलं की हे नक्की स्थवीरांनीच घेतले असेल. त्याने याबद्दल आपल्या पत्नीशी विचार विनिमय केला की काय स्थवीर ते मणिरत्न घेऊ शकतील काय. आपल्या पत्नीला त्यांनी विचारलं की स्थवीर हे मणिरत्न घेऊ शकतात काय. पत्नी म्हणाली, महाराज असा विचार मनातही आणू नका. त्याची पत्नी त्याला काय म्हणते, महाराज असा विचार तुम्ही तुमच्या मनात सुद्धा आणू नका. इतकी वर्षे आपणाकडे ते येत आहेत, परंतु त्यांच्याकडून असे कुठलेही निंद्य कर्म घडलेले आपणास आढळले नाही.
पत्नी काय म्हणते की असं वाईट विचार तुम्ही करू नका. 12 वर्षापासून ते सतत आपल्याकडे येत आहेत, परंतु आजपर्यंत त्यांच्याकडून असे वाईट कर्म कधीच घडलेले नाही. ते मणिरत्न चोरू शकत नाही. त्यांची पत्नी काय म्हणते, ते मणिरत्न अजिबातच चोरू शकत नाही. तरी पण मणिरत्नकाराने स्थविरांना विचारले. त्यांच्या पत्नीने एवढं समजवलं, एवढं चांगली बोलली, तरी पण त्या मणिरत्नकाराने स्थविरांना काय विचारले, भंते, इथे आपणाशिवाय दुसरे कोणीही उपस्थित नव्हते, म्हणून आपणाशिवाय दुसरा कोणीही मणिरत्न नेऊ शकत नाही. म्हणजे त्यांनी डायरेक्टली स्थविरांवर आरोप लावला की इथे आपल्याशिवाय दुसरं कोणीही उपस्थित नव्हते आणि आपल्याशिवाय हे मणिरत्न दुसरं कोणी घेऊन जाऊ सुद्धा शकत नाही. आपण ते रत्न वापस करावे. आणि त्यांना काय म्हणतो तो, आपण ते रत्न वापस करावे. स्थवीर म्हणाले, नाही उपासक, तुझे मणिरत्न मी घेतलेले नाही. स्थविरांनी चोरीचा स्वीकार न केल्याने रत्नकाराने पत्नीस आदेश दिला की त्यांना मारपीट करून चोरी कबूल करवून घ्यावी. आता स्थविरांनी म्हटलं मी घेतलेले नाही, तर तो काय म्हणतो की आपल्या पत्नीला सांगतो की काय, यांना मारपीट करून आपण यांनी जे चोरी केली ते मारपीट केल्याने हे कबूल करतील की हो मीच घेतलेली आहे म्हणून. पत्नी म्हणाली, स्वामी, आपण ह्या पापाचे भागीदार होऊन आपला नाश का ओढवून घेत आहात. पत्नी म्हणत होती की आपण ह्या पापाचे भागीदार का बरं होतात आणि हा आपला नाश का बरं ओढवून घेत आहात. स्थविरांना असा दोष लावण्यापेक्षा राजाचे दास होणे आम्ही पसंत करू. ते काय म्हणतात, त्याची पत्नी काय म्हणते, स्थविरांवर असा आरोप लावण्यापेक्षा आम्ही राजाचे दास होणे पसंत करू. त्यावर रत्नकार पत्नीस म्हणाला, अरे मूर्ख, आम्ही सर्व कुटुंबासहित राजाचे गुलाम झालो तरी मणिरत्नाची किंमत आपण चुकवू शकणार नाही. तो मणिरत्नकार काय म्हणतो, तू मूर्ख आहेस, आपण जरी राजाचे सगळे पूर्ण फॅमिली मेंबर जरी राजाचे दास झालोत तरी त्या मणिरत्नाची किंमत आपण सगळे चुकवू शकणार नाही. असे म्हणून क्रोधाने तो लालबुंद झाला. कोण? मणिरत्नकार. त्याने स्थविरांना दोरीने बांधून दंडुकल्याने पिटू लागला. त्याने त्या स्थविरांना दोरीने बांधले आणि दंडुकल्याने पिटू लागला. त्या पिटाईने स्थविरांच्या डोक्यातून, कानातून व नाकातून रक्त वाहू लागले. त्या पिटाईने त्या स्थविरांच्या डोक्यातून, डोळ्यातून आणि कानातून रक्त वाहू लागले. स्थविरांचे डोळे सुजले. तीव्र वेदना सहन न झाल्याने स्थवीर बेशुद्ध होऊन जमिनीवर पडले. डोळ्यांवर वगैरे मारलं त्यांनी काडीने, तर त्यांचे डोळे वगैरे पण सुजले आणि ते वेदना त्यांना सहन नाही झाले आणि ते बेशुद्ध होऊन जमिनीवर पडले.
तेव्हा तो सारस पक्षी तिथे येऊन जमिनीवर पडलेले स्थविरांचे रक्त पिऊ लागला. तेव्हा त्यांच्या घरी जो सारस पक्षी त्यांनी पाळून ठेवलं होतं तो आला आणि त्यांनी जमिनीवर जे रक्त पडलेले होते तो तो पिऊ लागला. तो मणिकार स्थविरांवर एवढा क्रुद्ध झालेला होता की तिथे आलेल्या सारस पक्षालाही त्याने आवेशाने एक लात मारली. तो एवढा म्हणजे रागावलेला होता, तर तिथे तो सारस पक्षी येऊन रक्त पीत होता, त्याला सुद्धा त्यांनी काम केली, लात मारली. लातेचा प्रहार एवढा तीव्र होता की एकाच लाताने तो सारस पक्षी क्षणात मरून पडला. त्यांनी एवढ्या जोरात लात मारली की तो जो सारस पक्षी होता तो जागेवरच मरून पडला. तोवर स्थविरांना जाग आली. ते म्हणाले, उपासक, माझ्या शरीराचे बंधन ढिले करा आणि मला सांगा की पक्षी मरण पावला की नाही. तोवर ते जे स्थवीर होते ते काय म्हणाले, उपासका, माझ्या शरीराला तू हे जे दोरीने बांधून ठेवलं आहे हे दोरी तू म्हणजे ढिली कर आणि मला हे सांग की तो पक्षी सारस पक्षी मरण पावला की नाही. तेव्हा मणिरत्नकार स्थविरांना ओरडला नि म्हणाला, तो पक्षी जसा मरण पावला तसाच तूही मरशील. तेव्हा तो मणिरत्नकार त्या स्थविरांना काय म्हणतो, तिस्स स्थविरांना, की जसा हा पक्षी मरण पावलेला आहे तसाच तू पण मरणार आहेस. यावर स्थवीर उत्तरले, उपासक, ह्या पक्षीनेच ते मणी गिळलेले आहे. ते स्थवीर काय म्हणतात, उपासका, ह्या पक्षीनेच ते तुझे मणी गिळलेले आहे आणि तो जर मेला नसता तर कसल्याही परिस्थितीत मी तुला ते सांगितले नसते. आणि तो मेला म्हणून मी तुला सांगितलं, तो जर मेला नसता तर मी तुला, माझ्यावर कुठलीही परिस्थिती आली असती तरी मी तुला सांगितले नसते की त्यानेच ते पक्षी गिळले म्हणून, त्यानेच ते मणी गिळले म्हणून. त्या पायी मी मृत्यूला कवटाळणे पसंत केले असते. पण मी मृत्यूला कवटाळणे पसंत केले असते, पण तुला अजिबात सांगितले नसते. तेव्हा त्या मणिकाराने त्या पक्षाचे पोट फाडले. तेव्हा त्या मणिकार जो होता मणिरत्नकार, त्यांनी त्या पक्षाचे पोट फाडले. पक्षाच्या पोटातून ते मणिरत्न निघालेले पाहून मणिकार स्थविरांवरती केलेल्या चुकीच्या आरोपाने थरथर कापू लागला. आणि पक्ष्यांचे जेव्हा त्यांनी पोट फाडले तिथून काय निघालं, मणी. ते मणी बघून मग तो त्या स्थविरांवर त्यांनी जे चुकीचे आरोप लावले होते ते त्या आरोपाने तो थरथर कापू लागला व स्थविरांच्या चरणावरती डोके ठेवून क्षमा मागू लागला. आणि त्यांच्या चरणावरती डोके ठेवून तो क्षमा मागू लागला. म्हणाला, भंते, अज्ञानवश माझ्याकडून चूक झालेली आहे. अज्ञानवश मला माहिती नव्हतं त्यामुळे माझ्याकडून चूक झालेली आहे, मला तुम्ही क्षमा करा.
स्थविरांनी मणिकाराला सावरून म्हणाले, उपासक, यात तुझा काहीही दोष नाही. जे स्थवीर होते त्यांनी त्याला सावरलं आणि काय म्हणाले, यामध्ये तुझा काहीही दोष नाही आहे. हे माझ्या पूर्वाजन्मीचेच फळ आहे. हे माझ्या पूर्वाजन्मातले फळ आहे. मी तुला क्षमा करतो, मी तुला क्षमा करत आहो. मणिकार म्हणाला, भंते, जर आपण मला क्षमा केली असेल तर पूर्वीप्रमाणेच माझ्या घरी आपण दैनिक भिक्षा ग्रहण करावी. तो मणिरत्नकार काय म्हणतो, भंते, जर आपण मला क्षमा केलं असेल तर जसे तुम्ही पूर्वी आधी आमच्या घरी रोज यायचे आणि भिक्षा दान करायचे, म्हणजे भोजन दान करायचे, त्याचप्रमाणे आमच्या घरी भिक्षा ग्रहण करावी. उपासक, आता मी यापुढे दुसऱ्याच्या घरी कधीच आत जाऊन भिक्षा ग्रहण करणार नाही. त्यावर ते काय म्हणतात स्थवीर, आता ह्याच्यानंतर मी दुसऱ्यांच्या घरी आतमध्ये जाऊन कधीही भिक्षा ग्रहण करणार नाही. घरात शिरल्यानेच आज माझ्यावरती हा दोष लागलेला आहे. जर मी घरात शिरलोच नसतो तर माझ्यावर दोष लागला नसता. मी घरात शिरलो त्याचमुळे माझ्यावर दोष लागलेला आहे आणि त्याचमुळे हा अपमान व वेदना मला सहन करावी लागली. आता यापुढे भिक्षा मागताना दरवाजाच्या बाहेरच उभा राहून ग्रहण करणार. आणि यापुढे मी भिक्षा मागत्या वेळेस दरवाजाच्या बाहेर उभा राहूनच मी भिक्षा ग्रहण करणार. यानंतर व्याधीग्रस्त स्थविरांची वेदनेने अधिकच प्रकृती खालावली व तात्काळ त्यांचे देहावसान झाले. म्हणजे त्यांना खूप वेदना झाल्या होत्या, त्यांनी खूप मारलं होतं, तर त्यामुळे त्यांची खूप प्रकृती खालावली आणि त्यांचे देहावसान झाले. मग काही भिक्खूंनी वरील वृत्तांत तथागताच्या कानी घातला. काही भिक्खूंनी ही गोष्ट कुणाला सांगितली? तथागतांनी सांगितली. आणि वरील कथेतील पात्रांच्या अनागतकालीन जीवनाबद्दल त्यांना विचारले. त्यावर शास्ता उत्तरले. त्यावर तथागत काय म्हणतात, भिक्खूंनो, त्या सारस पक्षाने मणिकाराच्या पत्नीच्या पोटी प्रतिसंधी ग्रहण केली. तो जो सारस पक्षी होता त्यांनी त्या मणिकाराच्या पत्नीच्या पोटी प्रतिसंधी ग्रहण केली. कालांतराने तो मणिकार नरकात जन्म घेणार आहे. आणि काही दिवसांनी तो मणिरत्नकार जो आहे तो कुठे जन्म घेणार आहे? नरकामध्ये जन्म घेणार आहे. व त्याची पत्नी करुणावान असल्यामुळे ती देवलोकात उत्पन्न होईल. आणि त्याची पत्नी करुणावान आहे, ती दयावान आहे, तर ती त्या करुणावान असल्यामुळे ती देवलोकामध्ये पुनर्जन्म घेणार. तर स्थविर तिस्स क्षीणाश्रव असल्यामुळे त्यांना परिनिब्बाण प्राप्त झालेला आहे. निब्बाण नाही, परिनिब्बाण. स्थविरांना कोणता? परिनिब्बाण प्राप्त झालेला आहे, असे सांगून भगवंतांनी वरील गाथा उच्चारली, ज्याचा अर्थ आहे ह्या संसारात काही प्राणी गर्भात उत्पन्न होतात आणि पापकर्म करणारे नरकात जाऊन पडतात. काही पुण्यवान लोक देवलोकात उत्पन्न होतात, तर काही लोक धम्माचे आचरण करता करता क्षीणाश्रव स्थितीस पोहोचून परिनिब्बाण प्राप्त करतात.
जसं मणिरत्नकार होता, त्यांनी पापकर्म केले, त्याच्यामुळे त्याला कोणता लोक भेटेल? नरक लोक. त्याची पत्नी करुणावान होती, त्याच्यामुळे तिला देवलोक. आणि जे भिक्खू महास्थवीर तिस्स होते, ह्यांना परिनिब्बाण प्राप्त झाले. साधू साधू साधू.